यानंतर एक ब्रेकिंग बातमी आपण पाहूया. संजय राऊत शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. आत्ताची महत्त्वाची राजकीय अपडेट आपण पाहतोय. खासदार संजय राऊत हे शरद पवारांची भेट घेणार आहे. या भेटीचं मागचं कारण अजून कळलेलं नाही, मात्र या भेटीचं अपडेट्स आपल्या काही वेळात पोहोचतीलच. मात्र संजय राऊत हे शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, या भेटीचं कारण काय?
दीपाली, आपल्याला माहिती आहे की 1 तारखेला विरोधकांचा निवडणूक आयोगाच्या विरोधात मुंबईत मोठा मोर्चा होणार आहे. या मोर्चाचं नियोजन सध्या विरोधी पक्षांकडून सुरू आहे. काल देखील आपण बघितलेलं आहे की संजय राऊत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. आज जी माहिती मिळते त्यानुसार शरद पवारांची थोड्याच वेळात संजय राऊत सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी भेट घेणार आहेत आणि जी माहिती मिळते त्यानुसार 1 तारखेला जो मोर्चा निघणार आहे त्या नियोजनाच्या पार्श्वभूमीवरच ही भेट असल्याची माहिती मिळते. त्याचसोबत आज पुन्हा एकदा संजय राऊत राज ठाकरे यांची भेट घेतील अशी देखील माहिती आहे. त्यामुळे 1 तारखेचा मोर्चा आणि या अनुषंगिक नियोजनाच्या पार्श्वभूमीवर संजय राऊतांच्या सध्या या भेटीगाठी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चितच देवेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.